नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अयोध्येतल्या वादग्रस्त जागेवरच्या राम मंदिरावरील आच्छादनांची दुरुस्ती करण्यासाठी तसंच सुविधा पुरवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. पॉर्न साईट्सवर संपूर्णपणे बंदी घालण्याचा केंद्राचा विचार नाही, सर्वोच्च न्यायालयात केंद्राच्या वतीनं निवेदन सादर. चौथ्या आठवड्याच्या पहिल्या दिवशीही संसदेचं कामकाज ठप्प. ललित मोदी प्रकरणी प्रचंड गोंधळातच सुषमा स्वराज यांनी केलं निवेदन. सुषमा स्वराज यांची कृती देशहिताची नसल्याचा लोकसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खडगे यांचा आरोप. देशाला चांगले विचार देणाऱ्या महाराष्ट्राला आज जातीपातीच्या राजकारणानं पोखरून काढल्याचा राज ठाकरे यांचा आरोप. लेखापरीक्षण केल्याशिवाय मुंबईतल्या मेट्रो रेल्वे सेवेच्या दरात वाढ होणार नाही, मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. लुई बर्जर लाच प्रकरणी गोव्याचे माजी मंत्री चर्चिल आलेमाव यांच्या कोठडीत वाढ. तपासकामात आलेमाव सहकार्य करत नसल्याचा सरकारी वकिलाचा आरोप. राज्याच्या कारागृहांच्या सुरक्षेत वाढ करण्यासाठी कठोर उपाययोजना करणार, मीरा बोरवणकर यांचं निवेदन. आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत काँग्रेस प्रणित आघाडीला बहुमत. अहमदनगर जिल्ह्यातल्या तीनही बाजार समित्या पुन्हा सत्तारूढ गटाकडे. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. उत्तर प्रदेशात अयोध्या इथल्या वादग्रस्त जागेवरच्या राम मंदिरावरील आच्छादनांची दुरुस्ती करायला आणि इतर सुविधा पुरवायला सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. फैजाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दोन स्वतंत्र निरीक्षकांच्या देखरेखीखाली हे काम हाती घ्यावं असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. त्यापूर्वी अयोध्येतल्या वादग्रस्त वास्तूजवळ असलेल्या राम जन्मभूमीला भेट देणाऱ्या यात्रेकरूंना अधिक चांगल्या सुविधा देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र आणि उत्तर प्रदेश सरकारला दिले होते. केंद्र सरकारचा पॉर्न साईट्सवर संपूर्ण बंदी घालण्याचा विचार नाही, ते शक्य देखील नाही असं आज महान्याय प्रतिनिधी मुकुल रोहतगी यांनी आज सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं. मात्र चाइल्ड पॉर्न साईट्सवर सरकारनं बंदी घातली असून ही जगभरातली सर्वसाधारण प्रक्रिया आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. सरकारला विनाकारण नैतिकतेचा आव आणायचा नाही, नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येऊ शकेल अशा विषयांवर सार्वजनिक चर्चा व्हायला हव्यात असंही त्यांनी सांगितलं.
भूसंपादन विधेयकातल्या तरतुदींबाबत संसदेच्या संयुक्त समितीत एकवाक्यता न झाल्यामुळे आता हे विधेयक पुढच्या अधिवेशनात चर्चेला येण्याची शक्यता आहे. आज संयुक्त समितीची बैठक झाली, मात्र काही मुद्द्यांवर सहमती न झाल्यामुळे बैठक निष्फळ ठरली. त्यामुळे या समितीचा कार्यकाळ वाढण्याचीही शक्यता आहे. संपादित जमिनीचा 5 वर्षांपर्यंत वापर झाला नाही तर जमीन मालकाला परत देण्याच्या तरतुदीबाबत आज झालेल्या बैठकीत चर्चा झाली. काँग्रेसनं 2013च्या विधेयकात कुठलेही बदल करायला विरोध कायम ठेवला आहे. या विधेयकावर चर्चा करण्यासाठी अधिक वेळ पाहिजे असल्याचं काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी म्हटलं. त्यामुळे आता हे विधेयक हिवाळी अधिवेशनातच मांडलं जाणार आहे. ललित मोदी आणि व्यापम प्रकरणावरून काँग्रेस सदस्यांनी संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ सुरूच ठेवल्यामुळे आज अधिवेशनाच्या चौथ्या आठवड्यातही कामकाज होऊ शकलं नाही. दोन्ही सभागृहातल्या गदारोळामुळे संसदेच्या कामकाजात वारंवार अडथळे येत शेवटी कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. सभागृहात विरोधी पक्षाचे कुठलेही सदस्य नसताना परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी ललित मोदी प्रकरणी निवेदन केलं, अशी टीका विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खडगे यांनी लोकसभेत केली. सुषमा स्वराज यांची कृती देशहिताची नाही असा आरोप देखील त्यांनी केला. या कृतीमागे मानवतेची दृष्टी नसून आर्थिक हितसंबंध असल्याचंही खडगे म्हणाले. राज्यसभेतही आज ललित मोदी आणि व्यापम मुद्द्यांवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यासोबतच नागा करारावरूनही सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले. 2 वाजल्यानंतर सभागृहाचं कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कर विधेयकावर चर्चेचा प्रस्ताव मांडला. मात्र यावेळी देखील विरोधकांनी गदारोळ सुरूच ठेवला. काँग्रेसला जीएसटी विधेयक संमत होऊ द्यायचं नाही म्हणूनच ते सभागृहाच्या कामकाजात अडथळे आणत आहेत असा आरोप जेटली यांनी केला. इतर विरोधी पक्ष तसंच काँग्रेसमधल्याही काही सदस्यांना कामकाज व्हावं असं वाटतंय, मात्र केवळ सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे ते कामकाज होऊ देत नसल्याचंही जेटली म्हणाले. काँग्रेसच्या या पवित्र्यामुळे देशाच्या विकास प्रक्रियेत अडथळे येत असल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान जोपर्यंत स्वराज ललित मोदींसोबत झालेल्या व्यवहाराची माहिती उघड करत नाही तोपर्यंत संसदेचं कामकाज चालू देणार नाही असं काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. संसदेचं कामकाज तहकूब झाल्यावर ते बातमीदारांशी बोलत होते. देशाला चांगले विचार देणाऱ्या महाराष्ट्राला आज जातीपातीच्या राजकारणानं पोखरून काढलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस राज्यात जाती जातींमध्ये तेढ पसरवण्याचं काम करतेय, याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली. ठाण्यात पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते आज बोलत होते. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातला दोषी याकूब मेमन याच्या फाशीबद्दल सरकार आणि प्रसारमाध्यमांनी तमाशा केला यावर त्यांनी टीका केली. जातीय दंगली पसरवायचा प्रयत्न कोणी केला तर तो उधळून टाकू असा इशाराही त्यांनी दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चांगले आहेत, परंतु भाजप सरकार भ्रष्ट आहे. जनतेच्या समस्या पूर्वीच्या शासनकाळाप्रमाणेच आताही कायम आहेत असा आरोप त्यांनी केला. सत्ता बदलामुळे राज्यातल्या जनतेला काही फायदा झाला नाही असं ते म्हणाले.
टॅक्सी रिक्षा चालकांचे परवाने परप्रांतीयांना गुपचूप दिले जात असल्याचा आरोप करत त्यांनी या प्रकरणी नापसंती व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मौन सोडून द्यावं असं आवाहनही त्यांनी केलं. जोपर्यंत विशेष लेखा परीक्षण होणार नाही तोपर्यंत मुंबईतल्या मेट्रो रेल्वेची सेवेची दरवाढ होणार नाही असं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते आज मुंबईत बोलत होते. मेट्रोच्या दरवाढीसंदर्भात MMRDAनं दाखल केलेल्या याचिकेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं जो नकारात्मक निर्णय दिलाय त्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी संबंधित अधिकारी केंद्रीय नगर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांना भेटणार असल्याचंही समजतं. भाडे निश्चिती समितीनं सुचवल्यानुसार 10 रुपयांपासून 110 रुपयांपर्यंत मेट्रोचं भाडं संबंधितांना ठरवण्याचा अधिकार देण्याबाबतचा अहवालही न्यायालयानं राखून ठेवला आहे. लुई बर्जर या अमेरिकन कंपनीकडून लाच घेतल्याप्रकरणी अटकेत असलेले गोव्याचे माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री चर्चिल आलेमाव यांच्या पोलीस कोठडीत पणजीच्या जिल्हा न्यायालयानं आज 3 दिवसांची वाढ केली. या प्रकरणी गुन्हे शाखेतर्फे तपास केला जातोय. या तपास कामात आलेमाव सहकार्य करत नाहीत, तसंच तपास अधिकाऱ्याला अप्रत्यक्ष धमक्या देत आहेत असं आज विशेष सरकारी वकील GD Kirtani यांनी न्यायालयाला सांगितलं. या प्रकरणाचे तपशील असलेली मुख्य फाईल शोधण्याचं काम सुरू असल्याचं ते म्हणाले. गोव्यात सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पाचं काम लुई बर्जर कंपनीला देण्यात आलं होतं. या कामात आलेमाव, गोव्याचे तत्कालीन मुख्यमंत्री दिगंबर कामत आणि प्रकल्प संचालक आनंद वाचासुंदर यांनी लाच घेतल्याचा आरोप आहे. दरम्यान या अटकेविरोधात आलेमाव यांनी न्यायालयात जामिनासाठी याचिका केली असून या याचिकेवरची सुनावणी 13 ऑगस्टपर्यंत तहकूब करण्यात आली आहे. राज्यातल्या कारागृहांच्या सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात येणार असून कारागृह परिसरात 150 मीटरच्या आत असणाऱ्या बांधकामांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा राज्य कारागृह विभागाच्या अतिरिक्त पोलीस महासंचालक मीरा बोरवणकर यांनी दिला आहे. कोल्हापूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत त्या आज बोलत होत्या. सध्या राज्यातल्या 53 पैकी 10 कारागृहांमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सोय असून त्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. तसंच राज्यातल्या कारागृहांची संख्याही वाढवण्यात येणार असल्याचं ते म्हणाल्या. सर्व कारागृहांच्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आपण राज्यभर दौरा करत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आणि इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठांमधून कैद्यांना शिक्षण घेण्याची सोय करण्यात आल्याचंही बोरवणकर यांनी नमूद केलं. ऑगस्ट क्रांती दिनाच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहिले नसल्याबद्दल काँग्रेसनं निषेध व्यक्त केलाय. या कार्यक्रमाला मुंबईतल्या ऑगस्ट क्रांती मैदानावर मुख्यमंत्र्यांनी हजर राहणं अपेक्षित असतं. मात्र मुख्यमंत्र्यांना काल नागपुरात राहणं महत्त्वाचं वाटलं अशी टीका काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनी केली आहे. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शासकीय पदावरच्या नियुक्त्या बेजबाबदारपणे केल्या जात आहेत असा आरोप त्यांनी केला. इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्रातही पत्रकारांचा सन्मान व्हावा आणि त्यांच्यासाठी पेन्शन योजना सुरू करण्यात यावी अशी मागणी सावंत यांनी केली.
नेते आणि मध्यस्थांनी शेतकऱ्यांपर्यंत सरकारी मदत पोहोचू दिली नसल्यामुळे शेतकऱ्यांची समस्या आजही कायम आहे, असं मत सुप्रसिद्ध कलावंत नाना पाटेकर यांनी आज व्यक्त केलं. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांसाठी नागपूरमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. विदर्भ मराठवाडा इथल्या शेतकऱ्यांच्या दैनावस्थेवर तोडगा काढण्यासाठी सर्वांनी आर्थिक सहकार्य करावं, असं आवाहन त्यांनी केलं. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना त्यांनी प्रत्येकी 15,000 रुपयांच्या वैयक्तिक मदतीचं वाटप केलं. ब्रँडेड वस्तू घेताना कोणतीही किंमत देणारे आपण ग्राहक शेतमाल विकत घेताना मात्र घासाघीस करतो, ही मानसिकता बदलण्याची गरज आहे, असं मत अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी व्यक्त केलं. राज्यातील दुष्काळ परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आज केंद्रीय पथक औरंगाबादमध्ये दाखल झालं आहे. हे पथक उद्यापासून उस्मानाबाद, बीड आणि लातूर या जिल्ह्यांचा आढावा घेणार आहे.
राज्यात आतापर्यंत झालेल्या पावसाची सरासरी पाहता यंदा पावसाचं लक्षण काही ठीक दिसत नाही असंच म्हणावं लागेल. राज्यात अनेक जिल्ह्यांमधील शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. एकीकडे पिण्याच्या पाण्याची कमतरता जाणवत आहे, तर दुसरीकडे खरीपाची पेरणी वाया जाईल की काय या विचारांनी शेतकरी चिंतातूर झाला आहे. जुलैच्या सुरुवातीला राज्यात बऱ्याच भागात पावसानं हजेरी लावली होती. मात्र जुलै महिना जसा संपत आला तशी पावसानं दडी मारली. मराठवाडा, कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची स्थिती जैसे थे अशीच आहे. गेल्या आठवड्यात विदर्भातल्या बऱ्याच भागात पाऊस झाला. मात्र ऑगस्ट महिना निम्मा संपूनही अपुऱ्या पावसामुळे मराठवाडा कोरडाच आहे. तिथल्या अनेक गावांमध्ये टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. त्यात बीडचाही समावेश आहे. पावसाच्या प्रतीक्षेत बळीराजा हतबल झाला आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील दुष्काळ परिस्थितीची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक औरंगाबाद इथं आज दाखल झालं असून उद्यापासून हे पथक बीड, उस्मानाबाद आणि लातूर या 3 जिल्ह्यांचा आढावा घेणार आहे. हे पथक दुष्काळी भागाची पाहणी करून याबाबतचा अहवाल केंद्राला सादर करेल.
मराठवाडा विभागात यंदाच्या हंगामातील आजवरच्या अपुऱ्या पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीची माहिती घेण्यासाठी आणि पाहणी करण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालयातील अतिरिक्त सचिव तसंच केंद्रीय दुष्काळ निवारण आयुक्त राघवेंद्र सिंह आणि राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाचे व्यवस्थापकीय संचालक AK Singh आज औरंगाबादमध्ये आले. तिथल्या विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित एका बैठकीत विभागीय आयुक्त डॉ उमाकांत दांगट यांनी या अधिकाऱ्यांसमोर विभागातील परिस्थितीसंदर्भात सादरीकरण केलं. यावेळी डॉ दांगट यांनी सांगितलं की मराठवाडा विभागात यंदा आजवर सरासरी 186.69 मिलीमीटर एवढा पाऊस झाला आहे. यंदा जूनमध्ये पावसाला चांगली सुरुवात झाली, तथापि त्यानंतर मोठा खंड पडला. जुलै महिन्यात बीड जिल्ह्यात त्या महिन्याच्या सरासरीच्या तुलनेत केवळ 7% पाऊस झाला, तर हिंगोली जिल्ह्यात 18% पाऊस झाला. विभागात आतापर्यंत झालेला पाऊस आजवरच्या अपेक्षित सरासरी पावसाच्या तुलनेत 45% तर वार्षिक सरासरीच्या तुलनेत 24% एवढा आहे.
विभागातील एकाही तालुक्यात सरासरी एवढ्या पावसाची नोंद झालेली नाही. यंदा काही जिल्ह्यांचा अपवाद वगळता अन्यत्र सुरुवातीपासून पाऊस झाला. त्यामुळे खरीपाच्या पेरणीला वेळेवर सुरुवात झाली. विभागात खरीप पेरणीचं प्रमाण सुमारे 87% आहे. अपुऱ्या पावसामुळे विभागातील जलसाठ्याची परिस्थिती चिंताजनक असून केवळ 6.86% पाणीसाठा झाला आहे. परिणामी विभागातील 870 खेडी आणि 454 वाड्यांना 1188 टँकरद्वारे पाणी पुरवलं जात आहे. बैठकीपूर्वी केंद्रातील अधिकाऱ्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयात उभारण्यात आलेल्या रडारची तसंच त्याच्याशी निगडीत नियंत्रण कक्षाची पाहणी केली. येणाऱ्या दिवसांमध्ये राज्यात पावसाची स्थिती नेमकी कशी असेल या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी कुलाबा वेधशाळेचे उपमहासंचालक कृष्णानंद होसाळीकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सर, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार मॅडम.
सध्या काय पावसाची परिस्थिती, आत्ताच आपण मराठवाड्याची पण बातमी पाहिली, राज्यात पावसाचा काही फार चांगला प्रतिसाद नाहीच आहे. आत्ता काय परिस्थिती आहे सांगा.
थोडंसं आपण मागे जाऊया त्याच्या अगोदर की जून महिन्यामध्ये पावसाने जी एक दमदार हजेरी लावली संपूर्ण राज्यामध्ये, त्यामुळे बऱ्याच जणांच्या आशा पल्लवित झाल्या. मराठवाडामध्ये एक 4-5 जिल्हे वगळता बऱ्याचशा सर्व जिल्ह्यामध्ये सरासरी इतका किंवा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त पाऊस आपल्याला डिस्प्लेवरती पण दिसू शकेल की लाल जे जिल्हे आहेत तिथे सरासरीपेक्षा कमी पाऊस होता. तर जून महिन्यामध्ये सरासरीपेक्षा काही जिल्हे होते ज्याच्यामध्ये पाऊस कमी झाला. जुलै महिन्यामध्ये परिस्थिती जी आहे ती खरोखर एकदम भीषण झाली. जर का जुलै महिन्याचा पाऊस आपण बघितला तर संपूर्ण जुलै महिन्यामध्ये पावसाने महाराष्ट्राला ओढ दिली असं म्हणायला हरकत नाही. आणि सर्व जिल्ह्यामध्ये इन्क्लुडिंग कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या सर्व भागांमध्ये जर का आपण इथे बघितलं तर सर्व जिल्ह्यात एक तर ते लाल रंगाचे आहेत किंवा पिवळ्या रंगाचे आहेत, म्हणजे अतिशय तुटीचा पाऊस जुलै महिन्यामध्ये नोंदवला गेला. आणि तीच परिस्थिती ऑगस्टमध्ये पण आपल्याला साधारणतः दिसायला लागली. आणि ऑगस्टमध्ये असं झालं की थोडासा काही भागामध्ये म्हणजे वरच्या भागामध्ये उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भाच्या काही भागामध्ये थोडासा पावसाने थोडंसं प्रमाण त्याचं वाढलं, त्याच्यामुळे आपल्याला काही जिल्ह्यामध्ये थोडासा निळा रंग दिसतोय. पण एकंदर का आपण परिस्थिती बघितली महाराष्ट्राची तर 2015चा जो पाऊस जूनमध्ये जसा बरसला तर जुलै आणि ऑगस्ट गेल्या 1.5 महिन्यामध्ये साधारणतः तो त्याची परिस्थिती किंवा त्याचे जे परफॉर्मन्स आहे तो अतिशय असमाधानकारक आहे. आणि मराठवाड्यामध्ये परिस्थिती अत्यंत भीषण. मला असं वाटतं की 50% जास्त तुटीचा पाऊस बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यामध्ये सध्या आहे.
काय कारण असतील यामागची?
हा, याच्या मागे जे मूळ कारण आहे म्हणजे याला दोन कारण आहेत. एक तर जे टेलिलिंक्स ज्याला म्हणतो म्हणजे दूरस्थ जे लिंक्स आहेत, तर ज्यावेळी आम्ही 2015चा मान्सूनचा फोरकास्ट ज्यावेळी आम्ही दिलं होतं त्याचवेळी आम्ही असं भाकीत केलं होतं की अल्निनो जे प्रशांत महासागरामध्ये अल्निनो आहे तर त्याचा परिणाम जो आहे तो आपल्या भारताच्या मान्सूनवरती होतो आणि तो प्रभाव असतो. आणि त्याचाच परिणाम म्हणून आपल्याला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा पावसाळ्यामध्ये आपल्याला तुटीचा पाऊस येण्याची शक्यता हवामान विभागाने एप्रिल महिन्यामध्येच नोंदवली होती आणि तो एक कारण आहे. आणि जुलै महिन्यामध्ये जी पावसाची ओढ महाराष्ट्रामध्ये झाली, तर देशामध्ये जुलै महिन्यामध्ये पाऊस तसा चांगला पडला, पण तो उत्तर भारतामध्ये पाऊस पडला, कारण ज्याला मी एक म्हणतो मान्सून ट्रफ नावाची एक संकल्पना आहे हवामान विभागामध्ये, तर ती त्याच्या सरासरी जागेपेक्षा ती उत्तरेकडे थोडीशी वळल्यामुळे उत्तर भारतामध्ये पाऊस पडला आणि मध्य भारत आणि दक्षिण भारतामध्ये पावसाने खरोखरच जुलै महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये ओढ दिली असं मी म्हणेन.
बरं, अल निनोचा प्रभाव कितपत देशात आणि महाराष्ट्रात पडतो?
देशात आणि अल्निनोचा जर का आपण प्रभाव बघितला तर आपल्याकडे साधारणतः एक 100-150 वर्षाचे आकडे आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला असं आढळून येईल की ज्या ज्यावेळी अल्निनो आला त्या त्यावेळी बऱ्याचदा म्हणजे मोस्ट ऑफ the time त्याचा प्रभाव आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणि देशाच्या पावसाच्या वरती पण तो आपल्याला दिसला. आणि त्याचं मुख्य कारण हे की ज्या ज्यावेळी अल्निनो येतात त्या त्यावेळी आपल्याला साधारणतः ते त्याचा जो प्रभाव आहे, अल्निनो उत्पन्न होण्याची जी जागा आहे ती पॅसिफिक प्रशांत महासागर, ज्याला मी सेंट्रल इक्वेटोरियल पॅसिफिक ओशन म्हणतो, त्या ठिकाणी होतो आणि त्याच्यामुळे मग एशियावरती, भारतावरती अशा ठिकाणी पावसाची ओढ राहते, पाऊस बराच कमी पडतो. आणि असे बरीचशी वर्ष आहेत आपल्याकडे साधारणतः 100-150 वर्षामध्ये की पाऊस बऱ्याचदा अल्निनोच्या प्रभावामुळे पाऊस कमी पडला, तर ते त्याचे एक मुख्य कारण आहे आणि ते अजूनही अस्तित्वात आहे.
अच्छा, हा अंदाज तुम्ही जो काही वर्तवता तो कसा काय वर्तवला जातो?
हां, ज्यावेळी आम्ही म्हणजे हे अंदाज वेगवेगळ्या टप्प्यामध्ये दिले जातात. साधारणतः एप्रिलच्या महिन्यामध्ये आम्ही पहिला टप्पा देतो, त्याच्यामध्ये आम्ही संपूर्ण देशामध्ये किती पाऊस होणार हे आम्ही साधारणतः वर्तवतो आणि त्यावेळी आम्ही 93% पाऊस संपूर्ण देशामध्ये होणार असं आम्ही म्हटलेलं होतं.
होईल.
त्याच्यानंतर आम्ही त्याचा अपडेट आणि त्यावेळी आम्ही असं म्हटलं होतं की अल्निनोचा प्रभाव राहण्याची शक्यता, अल्निनो वीक आहे, कमकुवत आहे, पण तो राहण्याची शक्यता आम्ही वर्तवली होती. जून महिन्यामध्ये ज्यावेळी आम्ही त्याचं परत एकदा जवळ गेलो, सिस्टमच्या निरीक्षण केलं, त्यावेळी मग आम्ही परत आमची अपडेट केलं आणि त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं की 93% जो पाऊस आम्ही पूर्वी म्हटलेला होता तो अजूनही कमी होण्याची शक्यता, म्हणजे तो 88% वरती हवामान विभागाने त्याची शक्यता वर्तवली. आणि त्याचं परत एकदा कारण असं की जो वीक अल्निनो होता त्याची तीव्रता वीकपासून मॉडरेट होण्याची शक्यता वर्तवली. आणि त्याचवेळी आम्ही देशामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये म्हणजे मध्य भारतामध्ये आणि सेंट्रल इंडिया म्हणजे मध्य भारत किंवा दक्षिण भारत याच्यामध्ये पण आम्ही वेगवेगळ्या शक्यता वर्तवल्या की कशा प्रकारे तो पाऊस असेल. तर सेंट्रल इंडिया ज्याच्यामध्ये महाराष्ट्रही येतो त्यावेळी आम्ही असं म्हटलं की 92% पाऊस असण्याची शक्यता आहे. आणि अर्थातच काही दिवसापूर्वी म्हणजे ऑगस्टच्या सुरुवातीला आम्ही परत एकदा आमचं अपडेट म्हणजे अर्धा सीझन ओलांडून गेल्यानंतर परत एकदा आम्ही अपडेट दिलेलं आहे. त्याच्या संदर्भात आपण थोड्या वेळाने परत एकदा बोलायला हरकत नाही.
हा सर, पण म्हणजे जुलै आणि ऑगस्टमध्ये नॉर्मली पाऊस जास्त असतो, पण यंदा काही तसं चिन्ह दिसत नाहीये. तर हा जो हवामानातला बदल आहे त्याच्या मागे काय कारण सांगू शकाल?
हा साधारणतः आपल्याला जो नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस मिळतो, ज्याला आपण मान्सून म्हणतो, हा अतिशय वेळेवरती येणारी एक सिस्टम आहे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. आणि याला आम्ही एक मेजर रेनफॉल गिव्हिंग सिस्टम म्हणतो. म्हणजे देशातला साधारणतः 85 ते 90% जास्त पाऊस जो आहे तो देशाला जो मिळतो तो ह्या सिस्टमने मिळतो.
तो या
त्यामुळे आपल्या देशाची सर्व गणितं मी असं म्हणेन, म्हणजे ते कृषीविषयक म्हणा किंवा औद्योगिक म्हणा किंवा फायनान्शियल गणितं म्हणा, ही सगळी त्याच्यावरती अवलंबून आहेत.
त्यावर सगळे.
जुलै महिन्याचा पाऊस साधारणतः मेजर पाऊस आहे, ज्याच्यावरती संपूर्ण भारत देशावरती त्यावेळी तो पाऊस आलेला असतो. आणि नेमका ह्याच वेळी मध्य भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये परिस्थिती थोडीशी बिकट झाली आणि उत्तर भारतामध्ये आणि वेस्ट राजस्थानमध्ये काही ठिकाणी हा पावसाचा जो प्रभाव आहे तो थोडा चांगला दिसतोय. तो थोडासा विषम चित्र आहे की काही ठिकाणी तो चांगला आहे आणि बऱ्याच ठिकाणी त्याचा प्रभाव जो आहे तो निगेटिव्ह आहे असं म्हणायला हरकत नाही.
मग या बदलत्या जागतिक हवामानाचा हा काही परिणाम आहे असं म्हणू शकता का?
बदलत्या हवामान जे आहे ते आता संपूर्ण सर्वांनीच मान्य केलेलं आहे. क्लायमेट चेंज हा प्रत्येकाने मान्य केला आणि IPCC जी संघटना आहे, जागतिक संघटना आहे, त्यांनी पण आता अतिशय स्पष्टपणे म्हटलेलं आहे की हवामान बदलत आहे, हवामानामधले बदल जे आहेत ते निगेटिव्ह आहेत आणि त्याचा परिणाम आपल्याला सर्वांना भोगावे लागणार आहेत. आणि त्याच्यामध्ये माणसाची दखलंदाजी ही साधारणतः 95% आहे असं IPCCने म्हटलंय. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचा घटक पाऊस. IPCC असं म्हणतं की पावसाचे जे पूर्वीचे जे पडणारे जे आकडे होते त्याच्यामध्ये नक्कीच बदल होणार, जागेमध्ये बदल होणार, त्याची वारंवारता बदलणार, त्याची जी स्टॅटिस्टिक्स आहे किंवा त्याची जी गणित आहेत ती पण बदलणार. म्हणजे महाराष्ट्र म्हटलं तर सध्या आपली परिस्थिती अशी आहे की उत्तर दक्षिण पसरलेला जो सह्याद्री आहे तर त्याच्यामुळे अरबी समुद्रावरून येणारे जे वारे आहेत तो साधारण कोकणामध्ये बरसनंतर राहिलेला पाऊस मग आपल्याला मध्य महाराष्ट्र किंवा मराठवाड्यामध्ये जातो. त्या हिशोबाने विदर्भ थोडासा बंगालच्या उपसागरावरून येणाऱ्या सिस्टम्स आहेत त्याच्यामुळे त्याला बऱ्याचदा पावसाची जी गणितं आहेत ती त्याला सोडवता येतात. पण त्यातल्या त्यात मराठवाडा हा जो आहे त्याचे ॲव्हरेजेस पुष्कळ कमी आहेत आणि त्याच्यासाठी क्लायमेट चेंज हाही एक नक्कीच त्याचा एक अंदाज किंवा त्याचा एक घटक आहे असं म्हणायला हरकत नाही.
कृत्रिम पावसाचे जे सध्या प्रयोग चाललेले आहेत तर त्याची व्याप्ती किती असते आणि शेतीला त्याचा कितपत उपयोग होतो?
हा कृत्रिम पाऊस जो आहे तो आता बदलत्या हवामानाशी संबंधित, परत एकदा आपल्याला बदलत्या हवामानाशी संबंधित आपल्याला असं म्हणूया, कारण हवामान बदलत आहे, क्लायमेट चेंज होत आहे, पावसाचं प्रमाण बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी अतिशय कमी आणि काही ठिकाणी अतिशय जास्त होत आहे. तर त्याचा परिणाम म्हणून आता आपल्याला ही कृत्रिम पावसाची जी एक प्रक्रिया आहे, ज्याला आम्ही हवामान विभागाच्या भाषेमध्ये वेदर मॉडिफिकेशन म्हणतो, तर ही वापरणं कदाचित काळाची एक गरज आहे. पण एवढंच आहे त्याच्यामध्ये की त्याच्यावरती अतिशय व्यवस्थितरित्या संशोधन अजूनही होणं भारतासारख्या विषुववृत्तीय प्रदेशामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि बऱ्याचदा असं होतं की आपण तशा प्रकारचे प्रयोग करतो वेगवेगळ्या संस्थांनी आणि वेगवेगळ्या राज्यांनी देशामध्ये अशा प्रकारचे प्रयोग केले आहेत. महाराष्ट्र राज्याने पण अशा प्रकारचे प्रयोग केलेले आहेत, पण त्याची जी यशस्वी होण्याची जी पर्सेंटेज आहे ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या आहेत.
पर्सेंटेज
त्याच्यासाठी भौगोलिक परिस्थिती, आकाशामध्ये असणारे ढग, त्याच्यामध्ये असणारं पाणी, त्याचे वेग, त्याची दिशा, त्याची उंची, अशा बऱ्याचशा हवामानविषयी गोष्टींवरती पण अवलंबून आहे.
गोष्टी अवलंबून होते.
म्हणून ती सर्व गणितं एकत्र आणून मग अशा प्रकारचे प्रयोग करणं फार गरजेचं झालं आहे असं मी म्हणेन.
मराठवाड्यातल्या पावसाच्या परिस्थितीचा अंदाज घ्यायला आता केंद्रीय पथक सुद्धा आलेलं आहे. शेतकऱ्याला हे इथे अत्यल्प पाऊस झालेला आहे, तर शेतकऱ्याला काय मार्गदर्शनपर किंवा सल्ला द्याल?
हां, आता शेतकऱ्याचं म्हणजे ज्यावेळी जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त सीझन संपूर्ण संपलेला आहे, ऑगस्टचे पण आज 10 तारीख आहे आणि मराठवाड्याच्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचाही पाऊस पडताना फार क्वचित वेळा जुलै आणि ऑगस्टमध्ये घडलेला आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांसाठी तर असं मी म्हणेन की जे जून महिन्यामध्ये जो पाऊस होता त्यावेळी त्यांनी जी पेरणी केलेली होती तर त्यांची जी जर का खडी पिकं असतील तर त्याला अशा प्रकारची पावसाची त्याला उपयुक्तता होऊ शकते. पण जर का पेरणी झालेली नसेल तर मग त्यांनी ज्याला आपण आपत्कालीन किंवा वैकल्पिक पिकं ज्याला आपण म्हणतो, किंवा मूग म्हणा, करडई म्हणा, किंवा सूर्यफूल म्हणा, तूर म्हणा, तर अशा प्रकारची जी पिकं आहेत तर अशा प्रकारची पिकं मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील शेतकऱ्याने घेण्याचा नक्कीच विचार करा. सोयाबीनसारखी ज्याची कालमर्यादा जी ती कमी आहे तर त्याचा उपयोग त्याला अशा प्रकारे पावसाच्या कमतरतेमध्ये आपल्याला त्याला करता येईल.
सर, आज आपण इथे आलात आणि राज्यातल्या परिस्थिती, पावसाच्या परिस्थितीविषयी आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
वळूयात पुढल्या बातम्यांकडे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत काँग्रेस प्रणित वसंतदादा रयत आघाडीला बहुमत मिळालं आहे. या आघाडीला सर्वाधिक 13 जागा मिळाल्या, तर राष्ट्रवादी आणि भाजपला केवळ 3 जागांवर समाधान मानावं लागलं. इतर 3 जागांवर अपक्ष उमेदवार निवडून आलेत. या निवडणुकीत काँग्रेस नेते पतंगराव कदम आणि अजित घोरपडे यांनी रयत आघाडीचं नेतृत्व केलं, तर राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि भाजपचे खासदार संजय पाटील यांनी शेतकरी विकास आघाडीचं नेतृत्व केलं.
अहमदनगर जिल्ह्यातल्या तीनही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत मतदारांनी सत्तारूढ गटांनाच पसंती दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांच्या पॅनलला शेवगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व 18 जागा, माजी खासदार राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख पाटील यांच्या पॅनलला नेवासा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व 18 जागा, तर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार जयंत ससाणे यांच्या पॅनलला श्रीरामपूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 18 जागांपैकी 16 जागा मिळाल्या आहेत. हवामान. गेल्या 36 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 29, किमान 24, नागपूर 33 24, पुणे 29 22, औरंगाबाद 31 23, नाशिक 27 22, कोल्हापूर 25 21, रत्नागिरी 27 23, सोलापूर 34 24 आणि अमरावती कमाल 28 अंश सेल्सिअस, किमान 23 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. अयोध्येतल्या वादग्रस्त जागेवरच्या राम मंदिरावरील आच्छादनांची दुरुस्ती करण्यासाठी तसंच सुविधा पुरवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. पॉर्न साईट्सवर संपूर्णपणे बंदी घालण्याचा केंद्राचा विचार नाही, सर्वोच्च न्यायालयात केंद्राच्या वतीनं निवेदन सादर. चौथ्या आठवड्याच्या पहिल्या दिवशीही संसदेचं कामकाज ठप्प. ललित मोदी प्रकरणी प्रचंड गोंधळातच सुषमा स्वराज यांनी केलं निवेदन. सुषमा स्वराज यांची कृती देशहिताची नसल्याचा लोकसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खडगे यांचा आरोप. देशाला चांगले विचार देणाऱ्या महाराष्ट्राला आज जातीपातीच्या राजकारणानं पोखरून काढल्याचा राज ठाकरे यांचा आरोप. लेखापरीक्षण केल्याशिवाय मुंबईतल्या मेट्रो रेल्वे सेवेच्या दरात वाढ होणार नाही, मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. लुई बर्जर लाच प्रकरणी गोव्याचे माजी मंत्री चर्चिल आलेमाव यांच्या कोठडीत वाढ. तपासकामात आलेमाव सहकार्य करत नसल्याचा सरकारी वकिलाचा आरोप. राज्याच्या कारागृहांच्या सुरक्षेत वाढ करण्यासाठी कठोर उपाययोजना करणार, मीरा बोरवणकर यांचं निवेदन. आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत काँग्रेस प्रणित आघाडीला बहुमत. अहमदनगर जिल्ह्यातल्या तीनही बाजार समित्या पुन्हा सत्तारूढ गटाकडे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.